निपाणीचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांचे दुःखद निधन सर्वसामान्यांचा नेता हरपला निपाणी मतदारसंघाचे काँग्रेस पक्षातील माजी आमदार श्री काकासाहेब पांडुरंग पाटील यांच्या अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले त्यांचे जन्मगाव वाळकी असून ते सत्तर वर्षाचे होते त्यांची तब्येत ठीक नसल्या कारणाने बेळगाव येथील केली रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते पण उपचाराला त्यांच्या शरीराने साथ न दिल्याने त्यांचे पहाटे निधन झाले निपाणी मतदारसंघात काकासाहेब पाटील हे पहिले आमदार ठरले होते सर्वसामान्यांचा सा नेता म्हणून काकासाहेब पाटील यांची ओळख होती कर्नाटक महाराष्ट्रातील सर्व नेत्यांची लागेबंदी आपली वेगळी ओळख असणारा गोरगरिबांची कामे मार्गी लावणारे व्यक्तिमत्व म्हणून माजी आमदार काकासाहेब पाटील हे परिचित होते त्यांच्या निधनाने निप्पाणी मतदारसंघामध्ये शोककळा पसरली आहे